मित्र हो, आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून कुर्डू या वनस्पतीबद्दल माहिती घेणार आहोत. मित्र, कुर्डू ही एक अशी वनस्पती आहे जी पाऊस पडल्यानंतर आपल्याला उघड्या माळरानावरती, शेताच्या बांधावरती, पडीक जमिनीवरती तसेच रस्त्याच्या कडेला उगवलेली दिसून येते. साधारणतः ही वनस्पती किंवा या वनस्पतीची पाने ही माठासारखी दिसत असल्यामुळे सहजपणे ओळखता येते. या वनस्पतीला सेलोशिया अर्जेन्शिया असं लॅटिन नाव असून संस्कृतमध्ये शितीवार असं म्हटलं जातं. ही वनस्पती कुरडू, हरळू, पांढरा कोंबडा, मोरपंख या नावाने सुद्धा ग्रामीण भागात ओळखली जाते. तसंच ही वनस्पती ॲमरॅन्थसिया कुळातील असून रानभाजी म्हणून लोकांची आवडती भाजी आहे. या वनस्पतीची फुलं आपण या व्हिडिओमध्ये पाहू शकता. मित्र, आयुर्वेदानुसार कुरडू ही एक औषधी वनस्पती आहे. तर आता या वनस्पतीचे औषधी गुणधर्म कोणते हे आपण थोडक्यात पाहूयात. ही वनस्पती थंड गुणधर्माची असल्यामुळे आपल्या शरीरात वाढलेली उष्णता कमी करण्यास मदत करते. कुर्डू भाजीमध्ये लोह, झिंक, पोटॅशियम इत्यादी खनिजे मुबलक प्रमाणात असतात. मुतखड्यावर तसंच लघवीच्या विकारावर ही भाजी अतिशय उपयुक्त आहे. रक्तिमुळव्याध, चक्कर येणे, सांधेदुखी, कमजोरी दूर करण्यासाठी, थकवा जाण्यासाठी, दातांचे विकार दूर करण्यासाठी तसेच पुरुषांमध्ये लैंगिक थकवा कमी करण्यासाठी व शुक्राणूंची वाढ करण्यासाठी ही भाजी अतिशय उपयुक्त मानली जाते. मित्र हो, ही भाजी पचायला हलकी असून ती पित्तनाशक आहे. त्वचा विकार व चरबी कमी करण्यासाठी सुद्धा ही भाजी उपयुक्त ठरते. या भाजीमध्ये कॅल्शियम व फॉस्फरस असून बिया औषधांमध्ये वापरल्या जातात. बियांचा उपयोग अतिसार, नेत्ररोग, रक्तदोष तसंच दृष्टीदोष, मूत्ररोग यावर केला जातो. कुरडूच्या बियांची पावडर खडीसाखर व दुधासोबत घेतल्यास कामशक्ती वाढण्यास मदत होते. या वनस्पतीच्या बिया मुतखड्यावर खडीसाखरेसोबत घेतात. कफ असल्यास बिया ताकासोबत कुटून घेतल्यास फरक पडतो. पोट साफ होण्यासाठी ही भाजी दिवसातून एकदा अशी 4-5 दिवस खावी, यामुळे आपले पोट साफ होऊन जाते. तर असे एक ना अनेक वेगवेगळे औषधी गुणधर्म या भाजीचे आपण या ठिकाणी बघितले. त्यामुळे प्रत्येकाने ही भाजी आपल्या आहारात समाविष्ट करायला हवी आणि पावसाळ्याच्या दिवसांमध्ये किंवा सीझनमध्ये एकदा तरी कुरडूची भाजी आपण सर्वांनी खायला हवी आहे. मित्र, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि जास्तीत जास्त हा व्हिडिओ आपण शेअर करा. तसंच पेजवरती नवीन असाल तर पेजला फॉलो करून आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.